परवा तर एका मेडिकलमध्ये अंडे पाहिले मी. मेडिकलमध्ये मी म्हटलं का रे? नाही म्हणे, काही काही डॉक्टर लोक आता लोकांना माळा काढायला लाविताना मग माळ काढली का पहिला अंडा आम्हीच देतो. त्या कोविडच्या काळामध्ये लय डॉक्टर लोकांनी ना आमच्या वारकऱ्यांच्या माळा काढल्या बरं. ते डॉक्टर सुखाने नाही मारणार. मी खरंच सांगत असतो, माळ काढून अंडे काय म्हणणारा डॉक्टर पहिला आणला पाहिजे. त्या डॉक्टरचं काम आहे त्या पेशंटला सांगणं, बाबा रोज तुझ्या जेवणात तुरीची डाळ आहे का? नाहीये, मग तुला प्रोटीन कमी पडेल ना, ते तूर डाळ नाही खायला लावत, अंडे काय म्हणते. मी नेहमी माझ्या हिंदुस्थानातल्या भाविकांना सांगतो, बाबांनो तुम्ही जर शाकाहार कराल, भाजी खाल, फळं खाल, दूध प्याल तर आमचे शेतकरी श्रीमंत होतील. तुम्ही जर मांसाहार कराल तर कसाईच श्रीमंत होतील.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
तर जगातला प्रत्येक प्राणी हा अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतोय, प्रयत्न करतोय. मुकी जनावर असू द्या, झाडं वेली असू द्या, किंवा तुमच्या आमच्यासारखी चालणारी, हलणारी, बोलणारी माणसं असू द्या, प्रत्येक जण स्वतःला टिकवण्यासाठी कटिबद्ध आहे. तुम्हाला आम्हाला जरी गाढव आवडत नसेल तरी गाढव आणि गाढवीन दोघांनी मनावरच घेतलेलं आहे. आपली प्रजा टिकली पाहिजे, आपलं नाव शिल्लक राहिलं पाहिजे, आपला वंश वाढला पाहिजे. कधी एखादं गाढव म्हटलं की अख्खं जग आपल्याला नावं ठेवतं. किती नाही म्हटलं तरी गाढवाला गाढवच म्हटलं जातं. पण गाढव आणि गाढवीन त्यांचा वंश वाढवण्यासाठी प्रयत्न करतायच. झाडं वेली त्यांची प्रजा पुढे चालावी म्हणून प्रयत्न करतायच. आणि माणूस तर त्या स्पर्धेमध्ये सगळ्यांच्या पुढे आहे. बाप रे बाप रे बाप रे, एखाद्याला जर होत नसलं ना. परवा आमचा एक मित्र म्हटला, 25व्या वर्षी लग्न झालं, 45व्या वर्षी अपत्य झालं म्हटला. किती बा? 45व्या. म्हटलं कसं काय? म्हटलं 4.5 कोटी रुपये घालवले. 4.5 कोटी रुपये खर्च करून 45व्या वर्षी का होईना अपत्य पाहिजे, आमचा वंश टिकला पाहिजे, आमचं आडनाव टिकलं पाहिजे, आमचं शरीर पुढं संक्रमित झालं पाहिजे. त्यातली त्यात अजून माणूस वंशाला दिवा पाहिजे ह्या हट्टासाठी तर जास्त प्रयत्न राहते. समजा पहिली मुलगी झाली ते दुसऱ्यांदा प्रयत्न करते, दुसऱ्यांदा मुलगी झाली, पुन्हा प्रयत्न करतं, तिसऱ्यांदा मुलगी झाली. मी म्हटलं आता बासकी नाही, म्हटले मुलाची वाट पाहतोय. वंशाला दिवा पाहिजे. खर तर ती प्रवृत्ती आता आपण बदलली पाहिजे बरं का. मी तर सध्या असा अभ्यास करतोय, गावोगाव फिरतोय, दिव्यावाल्यांचे चेहरे पडलेले, पंत्यावाल्यांचे चेहरे लय खुश आहे. कारण दिव्यावाल्याचा प्रॉब्लेम असा आहे, दिव्याला पक्क माहिती आहे म्हातारं गेल्यावर अख्खा आपल्यालाच भेटणार आहे. पण तीन पंत्या असल्या ना, तिन्ही पण जावयांमध्ये स्पर्धा असते. सासू सासऱ्यांना तिघांपैकी जास्त जीव कोण लावतो का? मिळालं तर मिळालं एखादा एकर वाढून. तुम्ही बघा, तीन जावई असले ना, अहो सासऱ्याला खोकला आला ना तरी जावई गाडी घेऊन येतो, नाही नाही दवाखान्यात दाखवून घेऊ. आणि दिव्यावाला काय बेफिकीर राहतंय, बाबा कोणाचा आहे माझाच आहे, बाप कोणाचा आहे माझाच आहे, काय झालं. पण मुलासाठी फार प्रयत्न केले जातात, आम्हाला मुलगा पाहिजे अस्तित्व टिकवण्यासाठी. पण स्पर्धा इतकी वाढली मायबापांनो, इतकी स्पर्धा वाढली की सध्या अवघड होऊन बसलंय अस्तित्व टिकवणं. कलेचं क्षेत्र असू द्या, संसार असू द्या, प्रपंच. दादा प्रपंचात पूर्वी जर चार भाऊ असले ना, तिघांना लिहिता वाचता यायचं नाही, एकाला कसं बस थोडंफार वजाबाकी बेरीज जमायची, ते करता असायचं, कुटुंब प्रमुख असायचं, तो म्हणल ते सगळं घर ऐकायचं. 2023 मध्ये असं झालंय, चारही भाऊ सुशिक्षित आहे, त्याला कळतं त्याच्यापेक्षा जास्त 2 नंबरच्याला कळतं, 3 नंबरचं म्हणतो मी तुमच्या तिघांपेक्षा जास्त हुशार आहे. सगळे कारभारी झाले घरात. आता बघा तुम्ही, पूर्वी एक कारभारी आणि बाकीचे सगळे सदस्य असायचे, आता घरात प्रत्येक जण कारभारी, जो तो आपापल्या मनाने निर्णय घेतो. भांडणं होतात, नाही मी म्हणतोय ना असं, नाही मी म्हणतोय ना तसं, स्पर्धा सुरू झाली, कुटुंबातली स्पर्धा वाढली. व्यवसायाचं काय आलंय, प्रचंड स्पर्धा. पूर्वी गावात एखादं मेडिकल असायचं एखादं, आता कॉलनी ओलांडली का मेडिकल आहे. काही काही मेडिकलवाल्यांच्या शेजारी तर दवाखाने पण नाही, पण टाकून बसले, साबणी विकी द्या.
टूथपेस्ट विकित्या, जनरल स्टोअर्स आणि मेडिकल एकत्र झाले, बरोबर आहे का नाही? स्पर्धा वाढली, करतील काय? परवा तर एका मेडिकलमध्ये अंडे पाहिले मी, मेडिकलमध्ये. मी म्हटलं का रे? नाही म्हणे, काही काही डॉक्टर लोक आता लोकांना माळा काढायला लाविताना, मग माळ काढली का पहिला अंडा आम्हीच देतो. त्या कोविडच्या काळामध्ये लय डॉक्टर लोकांनी ना आमच्या वारकऱ्यांच्या माळा काढल्या बरं, ते डॉक्टर सुखाने नाही मारणार. मी खरंच सांगत असतो, माळ काढून अंडे काय म्हणणारा डॉक्टर पहिला हाणला पाहिजे, स्ट्रॉंग हाणला पाहिजे तो पण. असं कुठे डॉक्टर असतो का हो? त्या डॉक्टरचं काम आहे त्या पेशंटला सांगणं, बाबा रोज तुझ्या जेवणात तुरीची डाळ आहे का? नाहीये, मग तुला प्रोटीन कमी पडेल ना, ते तूर डाळ नाही खायला लावत, अंडे काय म्हणते का? त्याला वरून काही कमिशन येतं का काय? कारण त्या अंड्यावाल्यांच्या लय कंपन्या झाल्या आता. मी नेहमी माझ्या हिंदुस्थानातल्या भाविकांना सांगतो, बाबांनो तुम्ही जर शाकाहार कराल, भाजी खाल, फळं खाल, दूध प्याल तर आमचे शेतकरी श्रीमंत होतील. तुम्ही जर मांसाहार कराल तर कसाईच श्रीमंत होतील. आणि अहिंसा परमो धर्म, आपल्याला हिंसा करायला कधीच शिकवलं नाही. आपण अहिंसेचे पुजारी आहोत आणि हिंदुस्थानाचं अस्तित्व अहिंसेच्याच जोरावर टिकलं. हिंदू धर्मच मुळात अहिंसेचा पुजारी आहे, तो हिंसेला मान्यता देत नाही. म्हणून पहिल्यांदा जर आपल्याला जीवनामध्ये काय स्वीकारला पाहिजे तर शाकाहारच स्वीकारला पाहिजे. एखाद्याचं हॉटेल चांगलं चालायला लागलं का दुसऱ्याला लगेच वाटतंय आपण टाकावं, त्याच्या शेजारीच टाकीत झाली दोघांमध्ये स्पर्धा सुरू. हॉटेल एखादं डॉक्टर असायचं गावात, आता गावात घर ओलांडलं का एक डॉक्टर आहे, इंजिनियर तर घरी बसून आहे, इंजिनियर घरी बसून आहे, काम नाही म्हणतात, कंपन्यांमध्ये जॉब नाही आम्हाला म्हणतात, का? स्पर्धा वाढली. इंजिनियर घरी बसून, डॉक्टर भरपूर, आर्किटेक्ट भरपूर, सगळ्याच क्षेत्रातले. कलेच्या क्षेत्राचं काय झालं? अहो वर्षानुवर्ष बॉलिवूडमध्ये पाय रोवून काही माणसं उभी राहिली, पाय रोवून. त्यातलं एक उदाहरण म्हणजे अमिताभ बच्चन साहेब आहे. मला नाही वाटत ते जाईपर्यंत काम सोडील, कारण कामच येतंय, करील काय? सेवा आता घेतलंय ते व्रत, हाजमोलाचीच करील, डाबरचीच करील. शोले सारखा चित्रपट ज्यांनी दिला ते अमिताभ बच्चन वर्षानुवर्ष बॉलिवूडमध्ये आपलं स्थान टिकवून आहे, हटत नाही.